या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिक्षक पात्रता परीक्षेच्या पेपर फुटी प्रकरणी पोलिसांनी गेल्या 2 दिवसात मुख्य सूत्रधार 3 शिक्षकांसह एकूण 18 जणांना अटक केली आहे. सोमवारी रात्री 7 जण तर सोमवारी आणखी 11 आरोपींना अटक केली आहे. टीईटी परीक्षेचा पेपर परीक्षेपूर्वी देतो असं सांगून काही विद्यार्थ्यांना बोलावून त्यांच्याकडून शैक्षणिक मूळ कागदपत्र व रोख रक्कम स्वीकारून फसवणूक करीत असल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला. रविवारी रात्री 7 आरोपींना अटक केली होती. या प्रकरणी आणखी 11 जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये 3 शिक्षकांचा समावेश आहे. या रॅकेटची व्याप्ती वाढत असून मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड यानं आपलं नाव फिर्यादीतून वगळण्यासाठी चांगलीच फिल्डिंग लावली होती. मात्र पोलिसांनी आलेल्या फोन कॉलकडे दुर्लक्ष करत कठोर कारवाईचा बडगा उचलल्याची चर्चा आहे. पोलिसांनी कागल तालुक्यातील सोनगे येथील शिवकृपा फर्निचर मॉलवरील छापा टाकून पेपर फोडण्याचा डाव उधळून लावला होता. त्यावेळी 7 आरोपी मिळून आले होते. मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड राहणार कराड सातारा हा फरारी होता. त्याला कराडवरून पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर अन्य संशयितांची नावं पुढे आली आहेत. त्यानुसार संशयित रोहित पांडुरंग सावंत राहणार कासारपुते तालुका राधानगरी, अभिजित विष्णू पाटील राहणार बोरवडे तालुका कागल, संदीप भगवान गायकवाड राहणार बेलवाडी तालुका कराड, अमोल पांडुरंग जरक राहणार सरवडे तालुका राधानगरी, स्वप्नील शंकर पवार राहणार कासारपुते तालुका राधानगरी, रणधीर तुकाराम शेवाळे राहणार सैदापूर तालुका कराड, तेजस दीपक मुळीक राहणार निमसोड तालुका कडेगाव सांगली, संदीप शिवाजी चव्हाण राहणार कोपर्डे हवेली कराड, श्रीकांत नथुराम चव्हाण राहणार विद्यानगर कराड या सर्वांना अटक केली असून या प्रकरणी अधिक तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह पथक करीत आहे.